राज ठाकरे आणि अजित पवार यांची युती पक्की. आत्ताची सर्वात ब्रेकिंग न्यूज. अजित पवार आणि राज ठाकरे आले एकत्र, विधानसभाच्या निवडणुका लढवणार दोन्ही पक्ष एकत्र. नमस्कार मित्रांनो, हायलाइटर मराठीच्या व्यासपीठावरती आपलं मी सहर्ष स्वागत करतो. महाराष्ट्राच्या राजकारणातीलच नव्हे तर देशाच्या राजकारणातील दोन लाडके पुतणे म्हणून अजित पवार आणि मनसे प्रमुख राज ठाकरे यांना समजलं जातं. स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे लाडके पुतणे राजसाहेब ठाकरे तर शरद पवार साहेबांचे लाडके पुतणे अजित दादा या दोघांनी मिळून येणाऱ्या काळामध्ये आपण एकत्र काम करू असा निर्णय घेतल्यास त्याच्यामध्ये आश्चर्य वाटायला नको. नक्कीच सद्यस्थितीला सोशल मीडियावरती दोघांची युती झाली पक्की अशा पद्धतीचे अनेक व्हिडिओज फिरत आहेत, परंतु या कोणत्याही युतीला अद्यापही कोणीकडूनही दुजोरा दिलेला नाहीये. तशा प्रकारची युती आजपर्यंत झालेली नाहीये, परंतु येणाऱ्या काळामध्ये जर का अशी युती झाली तर त्याच्यामध्ये आश्चर्य वाटायला नको. कारण सन्माननीय राज ठाकरे वारंवार अजित पवार यांचं कौतुक करत आलेले आहेत, तर अजित पवार देखील राज ठाकरे यांचं कौतुक करत आलेले आहेत. त्याचबरोबर एकामेकांची चेष्टा मस्करीसुद्धा हे दोन प्रमुख नेते करत असतात. अमोल मिटकरींचा किस्सा ज्यावेळेस घडला त्यानंतर अजित पवार यांनी हे प्रकरण शांततेमध्ये हाताळलं. त्याचबरोबर राज ठाकरे यांनी सुद्धा या प्रकरणामध्ये पुन्हा अजित पवार यांच्यावरती बोलणं टाळलं. त्यामधूनच या दोघांमधली मैत्री आणि या मैत्रीचं प्रतीक सर्वांना लक्षात आलं. सद्यस्थितीला महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीला आणि एकनाथ शिंदे गटाला अजित पवार नकोसे झाले असतानाच तर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीला सुद्धा अजित पवार यांना महाविकास आघाडीत घेण्याची इच्छा नाही आहे. त्यामुळं अजित पवार यांना महाराष्ट्राचा तगडा नेता असलेले राज ठाकरे आठवलेले आहेत असं दिसतंय. त्यांनी राज ठाकरे यांच्याशी युती केली तर येणाऱ्या काळामध्ये अजित पवार आणि राज ठाकरे हे दोघे मिळून सत्तेत बसल्यास त्याचंही आश्चर्य वाटायला नको. मुळात राज ठाकरे आणि अजित पवार हे दोघे एकत्र आले तर अमोल मिटकरीसारखे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते तर संदीप देशपांडे, अविनाश जाधवांसारखे मनसेचे कार्यकर्ते नेते दोघे एकामेकांना कसे कॉम्प्रोमाइज करून घेतील हा येणारा काळच ठरवेल. त्याचबरोबर जर असं झाल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला किती जागा आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला किती जागा सुटतील हाही संशोधनाचा विषय आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये एकत्र आले तर दोन्ही गटांच्या नेत्यांना आनंदही होईल आणि काही जणांना दुःखही होईल, इतकंच नक्की.